नमस्कार, पूजाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता कडक उन्हाळा चालू झाला आहे, मुलांना काही थंडगार खावंसं वाटतं, तर आज असा झटपट असा होणारा आपण चिकूचा मिल्कशेक करणार आहोत. चिकूमध्ये व्हिटॅमिन ए, सी, आयर्न आणि कॅल्शियम असल्यामुळे चिकूचा मिल्कशेक प्यायला एकदम पौष्टिक लागतो. झटपट असा होणारा चिकूचा मिल्कशेक आज आपण करणार आहोत. अगदी 2 मिनिटात हा तयार होतो. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण चिकूचा मिल्कशेक तयार करू. इथे मी 2-3 चिकू घेतलेले आहेत. आता उन्हाळा चालू आहे आणि आपण चिकूचा मिल्कशेक करणार आहोत. अर्धा भाग करायचा, तुम्ही पाहू शकता. असा अर्धा भाग झाल्यानंतर आपण त्याला चमच्याच्या साहाय्याने असं काढून घेणार आहोत. तुम्ही त्याची साल काढूनही करू शकता चिकूचा ज्यूस. इथे मी चमच्याने करणार आहे. हे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण त्यामध्ये हा काढलेला गर टाकून घेऊया. सर्व गर काढून घ्यायचा. इथे चिकूचा बी आहे, आपण तो बाहेर काढायचा. तुम्ही पाहू शकता, असा आपण सर्व गर काढून घ्यायचा. ते आपण दुसऱ्या चिकूचा असाच गर काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, असा काढला तरी होऊ शकतं पटकन. तुम्ही पाहू शकता, इथे आपला चिकूचा गर काढून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये मी 1 चमचा साखर टाकत आहे. तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. तर मी त्यामध्ये थोडेसे दूध ॲड करत आहे. आपण अगोदर हे मिक्स करून बघू, त्यानंतर आपण दूध टाकणार आहोत अजून. चला तर मग आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता, असा आपला झालेला आहे. दाखवते चमच्याने, तुम्ही पाहू शकता. यात थोडेसे आपण दूध ॲड करणार आहोत अजून. तुम्ही पाहू, मी यात बर्फ टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण हे डबल एकदा फिरवून घेऊ. चिकूच्या ज्यूसमध्ये व्हिटॅमिन ए, सी असतं, त्यामुळे चिकूचा ज्यूस प्यायला खूप पौष्टिक असतो. तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला चिकूचा मिल्कशेक झालेला आहे. त्यामध्ये आपण थोडेसे बर्फ टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण त्याच्यावरनं काजू बदाम टाकून घेऊया. छान लागतो मिल्कशेक चिकूचा. ह्या चिकूच्या ज्यूसमध्ये आयर्न आणि कॅल्शियम भरपूर असल्यामुळे चिकूचा मिल्कशेक प्यायला खूप पौष्टिक आहे. उन्हाळा सुरू आहे आणि तुम्ही असा थंडगार चिकूचा मिल्कशेक करू शकता, खूप छान लागतो. झटपट होणारा चिकूचा मिल्कशेक आहे. चिकूचा मिल्कशेक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एकदम टेस्टी झालेला आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. आता उन्हाळा चालू आहे, मुलांना काही थंडगार खावंसं वाटतं तर तुम्ही हा चिकूचा मिल्कशेक झटपट असा करून देऊ शकता. तुम्हाला हा माझा चिकूचा मिल्कशेक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.